शेतीला टॅक्स नाही, शेतकऱ्याला फक्त कर्जमाफी पाहिजे, असे बरेच जण शेतकऱ्यांचे वेल विशर्स हे बरळत असतात, कारण त्यांना शेतीबद्दल काही माहित नसतं. खरं तर ह्या मार्केटमध्ये जेवढ्या काही कंपन्या आहेत आणि जेवढे काही प्रोडक्ट आपण दैनंदिन जीवनामध्ये आपण वापरतो त्या प्रत्येक प्रोडक्टला एमआरपी आहे. पण शेती ह्या क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रोडक्टला एमआरपी नाही. ना कांद्याला, ना गव्हाला, ना ऊसाला, ना बाजरीला, ना ज्वारीला. कसा विकायचं हो आम्ही प्रोडक्ट? आमच्या प्रोडक्टची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट हे फक्त आमचं आम्हाला माहिती, त्यामधले कष्ट किती करतो आम्ही हे आमचं आम्हाला माहिती. जेव्हा हा बनवलेला प्रोडक्ट जेव्हा आम्ही हा बाजारात आणतो त्यावेळी याचा भाव कोण ठरवणार? सरकार का? आणि मग आम्ही जर कर्जमाफी जर मागतोय, काय चुकलं आमचं? मग आम्ही जर पीक विमा जर मागतोय तर काय चुकलं आमचं? जर आमच्या मालाचा भाव जर सरकार ठरवणार जर असेल तर आम्हाला कर्जमाफी सुद्धा सरकारनेच द्यायची. पटलं तर शेअर करा.